नमस्कार मित्र हो, Vinu shree Erandoli मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी उपयुक्त अशी माहिती. मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजनीतिज्ञ, तत्वज्ञ, समाजसुधारक, पत्रकार, वकील, दलित बौद्ध चळवळीचे प्रेरणास्थान आणि भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. 14 एप्रिल 1891 रोजी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. मध्य प्रदेशातील महू येथे बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. बाबासाहेबांचे वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. बाबासाहेब आपल्या शालेय जीवनात 18 तास अभ्यास करत असत. मॅट्रिकची परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण झाल्यानंतर बाबासाहेबांनी मुंबई विद्यापीठातून BAची पदवी घेतली. मित्रांनो, कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयात MAची पदवी संपादन केली. त्यानंतर याच विषयात डॉक्टरेट मिळवली. परदेशातील विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी संपादन करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिले भारतीय होते. बाबासाहेबांनी 2 विषयात MA केले आणि 2 विषयात PhD मिळवली. दोस्त हो, सन 1920 मध्ये बाबासाहेबांनी मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. संपूर्ण देशात बहुसंख्य ठिकाणी अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्याचा किंवा पिण्याच्या पाण्याचा अधिकार नव्हता. त्यामुळेच अस्पृश्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी महाड येथे पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह करण्याचे ठरवले. बाबासाहेब आंबेडकरांनी 20 जुलै 1924 रोजी मुंबई येथे बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. सामाजिक व राजकीयदृष्ट्या तळागाळात फेकल्या गेलेल्यांना भारतीय समाजातील इतरांच्या बरोबर आणणे हे या सभेचे ध्येय होते. मजुरांना, कामगारांना हक्क व अधिकार मिळवून देण्यासाठी 1936 मध्ये त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोट्यावधी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी दिवसरात्र झटत होते. हिंदू धर्मात आपल्याला समतेची वागणूक देण्यात यावी यासाठी त्यांनी मोठा लढा दिला. शेवटी हिंदू धर्माचा त्यागाचा म्हणजेच धर्मांतराचा निर्णय घेतला. अखेर बौद्ध धर्माचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकार केला. मित्र हो, 20 नोव्हेंबर 1956 मध्ये ते नेपाळमधील काठमांडूला वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या चौथ्या परिषदेस हजर राहिले. आपल्या परतीच्या प्रवासात त्यांनी बनारसमध्ये 2 भाषणे दिली. दिल्लीमध्येही त्यांनी विविध बौद्ध समारंभामध्ये भाग घेतला.
दोस्तांनो, राज्यसभेच्या अधिवेशनात सहभागी झाले आणि आपल्या भगवान बुद्ध आणि कार्ल मार्क्स या पुस्तकाचे शेवटचे प्रकरण लिहून पूर्ण केले. 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीला निवासस्थानी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन निबंध, भाषण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे Vinu shree Erandoli चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.